आज होती दीप अमावस्या, याला आमच्याकडे जिवती म्हणतात. याचं छोटंसं सेलिब्रेशन आज आम्ही घरात केलं, पण त्याआधी सकाळी सकाळी पहिले सगळे दिवे धुवायला काढले होते. गरम पाण्यात टाकून ठेवले म्हणजे ते पटापट निघतात. वॉर्ड्रोबसाठी काही ऑर्गनायझर्स मागवले होते, कारण कपाटाची अवस्था फारच वाईट झाली होती. म्हटलं आज हे सगळं मस्त क्लीन करून घेऊ. हे सगळं काढलं. सगळ्यात आधी बांगड्या अरेंज करायला घेतल्या. हे बांगड्यांचं ऑर्गनायझरनं एकदम मस्त वाटलं मला. सगळ्या बांगड्या प्रॉपरली याच्यात अरेंज झाल्या. काही मावल्या नाही तर माझं आधीचं जे होतं ना त्यातच मी ठेवून दिल्या. त्यानंतर हे कपाट एकदम मस्त असं ऑर्गनाईज झालं. हे सगळे छोटे छोटे ऑर्गनायझर्स जे आहे ना ते खूप हेल्प करतात सगळ्या गोष्टी सुटसुटीत व्यवस्थित ठेवायला. मी सगळे ॲमेझॉनवरनं मागवले आहेत. तुम्हाला हवे असेल तर खाली लिंक म्हणून टाईप करा, मी लगेच सगळ्या लिंक शेअर करते. त्यानंतर संध्याकाळी मी मस्त फ्रेश झाली, अनायालाही फ्रेश केलं. माझ्या घरात असलेले सगळे दिवे मी आज मस्त चमकवून घेतले होते. इथे मस्त वाती टाकल्या, तेल टाकलं आणि दिवे लावून घेतले. संध्याकाळच्या वेळी इतकं छान असं प्रसन्न वाटत होतं. देवाजवळ सुद्धा दिवा लावला आणि आरती म्हणून घेतली. अनाया झोपली होती, तिच्या उठण्याची मी वाट बघत होती, कारण तिला ओवाळायचं होतं आणि तिच्यासाठी मी इथे कणकेचे दिवे बनवले होते. आमच्याकडे कणकेचे दिवे बनवून मुलांना ओवाळत असतात. ते का बरं, तर त्यांना दीर्घायुष्य लाभावं. आणि त्याचबरोबर मी तिच्यासाठी शेवळ्यांची खीरसुद्धा बनवली होती. याची कंप्लीट रेसिपी मी यूट्यूबच्या व्लॉगमध्ये शेअर केलेली आहे, नसेल बघितली तर नक्की चेकआउट करा. आणि आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.